Yavatmal जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांना सुधारण्याची संधी देण्यासाठी यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमारी कुमार चिंता यांनी एक अभिनव मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील दोनशे एकोणऐंशी हिस्ट्रीशीटर, निगराणी बदमाश आणि दोन किंवा त्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगारांना एकत्र आणून त्यांचे समुपदेशन करण्यात आले आणि त्यांच्याकडून पुन्हा गुन्हेगारी न करण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा असलेल्यांना ऑपरेशन प्रस्थान या उपक्रमांतर्गत रोजगाराचे आश्वासनही देण्यात आले. गुन्हेगारींच्या घटनांची मीमांसा केली असता बहुतांश प्रकरणामध्ये अभिलेखावरील गुन्हेगार, हिस्ट्रीशीटर आणि निगराणी बदमाशांचाच सहभाग असल्याचे दिसून येते. याच पार्श्वभूमीवर या गुन्हेगारांच्या मानसिकतेत बदल घडवून आणणे आणि त्यांना गुन्हेगारीपासून परावृत्त करणे हे या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट आहे. पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांच्या आदेशानुसार आज उपविभाग स्तरावर प्रत्येक उपविभागीय पोलीस अधिकारी एस डी पी ओ यांच्या कार्यालय कार्यालयात तसेच जिल्हा स्तरावर यवतमाळ उपविभागातील सर्व पोलीस ठाण्यांतील गुन्हेगारांना पोलीस मुख्यालय यवतमाळ येथे एकत्र बोलवण्यात आले होते. एकूण ऐंशी गुन्हेगारांचे यावेळी समुपदेशन या विशेष मोहिमेत यवतमाळ उपविभागातील सत्याऐंशी, पुसद विभागातील सत्तावन्न, दारव्हा उपविभागातील बेचाळीस, वणी उपविभागातील सव्वीस, पांढरकवडा उपविभागातील पंचवीस आणि उमरखेड उपविभागातील त्र्याऐंशी अशा एकूण दोनशे एकोणऐंशी हिस्ट्रीशीटर व निगराणी बदमाशांची पोलिसांनी झाडाझडती घेतली. पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांनी स्वतः यवतमाळ पोलीस मुख्यालयात जमलेल्या गुन्हेगारांचे समुपदेशन केले. ऑपरेशन प्रस्थानद्वारे रोजगाराची संधी समुपदेशादरम्यान ज्या गुन्हेगारांना प्रामाणिकपणे रोजगाराची संधी हवी आहे त्यांना ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. पुन्हा गुन्हे न करण्याची प्रतिज्ञा गुन्हेगारांची पुन्हा गुन्हेगारीकडे न वळता प्रामाणिकपणे कास धरावी धरावी आणि स्वतःबरोबर समाजाच्या विकासावर हातभार लावावा याकरिता त्यांच्याकडून प्रतिज्ञा घेण्यात आली. आम्ही भारताचे नागरिक आहोत, यापुढे कोणतेही गुन्हेगारी कृत्य करणार नाही आणि कोणत्याही गुन्हेगारी कृत्यात सहभाग घेणार नाही. माझ्याकडून कोणतेही गैरकृत्य घडणार नाही, असे घडल्यास मी सर्वस्व जबाबदार राहील असे त्यांच्याकडून प्रार्थना घेण्यात आली. पोलीस प्रशासनाच्या या आगळ्यावेगळ्या प्रयत्नामुळे जिल्ह्यातील गुन्हेगारींवर अंकुश बसण्यात मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.